नमस्कार, ठाणे रेडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर 22 जून World Rainforest Day म्हणजेच भारतीय वर्षाव दिन, या दिनासाठी या दिनाचं जे काही विशेष महत्त्व आहे त्याची माहिती करून घेण्यासाठी या स्पेशल मुलाखतीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि 2017 पासून हा दिवस जागतिक स्तरावर साजरा केला जातो. तर आज आपल्याकडे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या अनिता पाटील मॅडम यांच्याबद्दल पण आपण थोडंसं जाणून घेऊया. बोरिवलीच्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या संचालक आणि वनसंरक्षक पदावर कार्यरत असलेल्या अनिता पाटील मॅडम यांच्यासोबत आपण आज या विषयावर चर्चा करण्यासाठी Thaneradio आणि ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने आलेलो आहोत. तर राष्ट्रीय उद्यानाच्या संचालक पदावर पहिल्यांदाच भारतीय वनसेवेतील महिला अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि अनिता पाटील मॅडम या 2010च्या तुकडीच्या अधिकारी असून त्या भारतीय वनसेवेतील महाराष्ट्र राज्याच्या या पहिल्या महिला अधिकारी आहेत. तर त्यांचंही या ठिकाणी आपण ठाणे रेडिओच्या आणि ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून स्वागत करत आहोत. तर भारतीय जागतिक वर्षाव दिन याबद्दल आपण हा जो मुलाखतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर त्या वर्षाव दिनाबद्दल, रेन फॉरेस्ट डे बद्दल थोडीशी आम्हाला माहिती द्यावी.
कुठलेही दिन जेव्हा आपण साजरे करतो, ते कशासाठी करतो? तर त्या विशिष्ट विषयाकडे सर्वांचं लक्ष आकर्षित करण्यासाठी करत असतो किंवा त्या विषयाला थ्रेट असते किंवा त्या विषयावरती आपल्याला विशेष उपाययोजना करायची असते त्यासाठी. सो हे जे रेन फॉरेस्ट डे आहे, World Rainforest Day, याचा अर्थ म्हणजे हे सेलिब्रेट करण्यामागचा उद्देश जो आहे की या जंगलांचं महत्त्व सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवावं. सर्वात जास्त जे काही जैवविविधता आपल्याला जगात जर कुठे दिसत असेल, कोणत्या प्रकारच्या जंगलात, तर ती या प्रकारच्या जंगलामध्ये दिसते. या दिवसाच्या माध्यमातून, या दिवसाचं एक काय म्हणायचं, ह्या दिवसाच्या निमित्तानं विशेष कार्यक्रम आयोजित करून लोकांना याबद्दलचं महत्त्व, त्यांचं आपण संवर्धन कसं केलं पाहिजे, यासाठी ह्या दिवस सेलिब्रेट केला जातो.
संजय गांधी राष्ट्रीय उद्यान याबद्दल सर्वसामान्य लोकांना थोडीशी कमी माहिती आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय माहिती द्याल?
संजय गांधी राष्ट्रीय उद्यान विभागामध्ये एकूण 3 आपण घटक आहेत असं म्हणू शकता. एक म्हणजे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, ज्याचा साधारण 103 स्क्वेअर किलोमीटर एरिया आहे. दुसरं आहे तुंगारेश्वर वाईल्ड लाईफ सँक्च्युरी, ज्याचा साधारण 85 स्क्वेअर किलोमीटर एरिया आहे. आणि तिसरा आहे आरेचा काही भाग आमच्याकडे आहे, त्याचा साधारण 3.5 स्क्वेअर किलोमीटर एरिया आहे. त्यामुळे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान विभागामध्ये अशा प्रकारे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, तुंगारेश्वर वाईल्ड लाईफ सँक्च्युरी आणि आर्याचा काही भाग असं एकूण आमच्याकडं साधारण 193 स्क्वेअर किलोमीटर एरिया.
हा संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा जो विभाग आहे, त्याच्यामध्ये पर्यटनाबद्दल सर्वसामान्य लोकांना अजून थोडीशी कमी माहिती आहे. तर या उद्यानामध्ये पर्यटनाबद्दल काय काय उपक्रम राबवले जातात?
संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये सकाळपासून म्हणजे पहाटे 5:30 पासून ते संध्याकाळी साधारण सायंकाळी साधारण 5:30 पर्यंत वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज किंवा वेगवेगळ्या सुविधा आम्ही पर्यटकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सकाळी आपल्याकडे साधारण 20,000च्या आसपास मॉर्निंग वॉकरचं रजिस्ट्रेशन आहे आणि सकाळी ऑन अँड ॲव्हरेज एक 10,000च्या आसपास लोक 5:30 पासून मॉर्निंग वॉकसाठी इथे येत असतात. त्यासाठी बोरिवली साईडवरून किंवा विहार गेटच्या साईडवरून काही आम्ही एरिया त्यांना उपलब्ध करून दिलेला आहे. तिथे आम्ही बेसिक फॅसिलिटीज दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर 8 नंतर आपण पार्क सर्वसाधारण पर्यटकांसाठी म्हणजे खुला करतो. त्यामध्ये लहान मुलांसाठी टॉय ट्रेन, थोड्याच दिवसामध्ये नवीन टॉय ट्रेन आमच्याकडे आता जे त्याचं काम चालू आहे, ती सुविधा आम्ही देणार आहोत. आमच्याकडे मुलांसाठी बोटिंग आहे किंवा पर्यटकांसाठी बोटिंगची व्यवस्था आहे. कान्हेरी केव्ज आहे, जे सध्या आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटचा जरी तो भाग असेल तरी त्या कान्हेरी केवच्या व्हिजिटसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात पर्यटक व्हिजिट करत असतात. सध्या पावसाळा सुरू झालेला आहे. आता सगळीकडे जंगल हिरवं झालेलं आहे. त्यामुळे बरेच पर्यटक निसर्गाचा आनंद घेण्यासाठी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाला भेट देत असतात.
संजय गांधी राष्ट्रीय विभागामध्ये ठाणे महानगरपालिकेच्या अंतर्गत एक Yevur नावाचा विभाग येतो, Yevur नावाचं जंगल येतं. तर त्या जंगलाबद्दल सुद्धा आपण माहिती थोडीशी जाणून घेऊया.
ओके. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान विभागामध्ये बेसिकली मी मगाशी म्हटलं 3 घटक आहेत आणि ते 3 घटक 2 विभागामध्ये आम्ही आमच्या अंडर ज्या डिव्हिजन्स आहेत त्यामध्ये विभागले गेले आहेत. जे ठाण्याकडचा पार्ट येतो तो आमच्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची विभागाची जी नॉर्थ डिव्हिजन आहे त्याचा भाग येतो. त्यामध्ये पार्टली संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा येऊरमध्ये भाग येतो आणि उरलेलं तुंगारेश्वर वाईल्ड लाईफ सँक्च्युरी आहे. तर यामध्ये आम्ही पर्यटकांसाठी निसर्ग सहली आयोजित करतो. निसर्गाच्या संदर्भात काही अवेअरनेस क्रिएट करायचं असेल तर त्यासाठी आमचं नेचर इंटरप्रिटेशन सेंटर आहे. त्या माध्यमातून आम्ही देखील प्रयत्न करतो. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान विभाग जो बोरिवली साईडकडचा भाग आहे, त्या मानानं थोडंसं ठाण्याकडचा जो आमचा भाग आहे राष्ट्रीय उद्यानाचा आणि तुंगारेश्वर वाईल्ड लाईफ सँक्च्युरीच्या, तिथे थोडंसं आमच्या ॲक्टिव्हिटीज कमी आहेत. त्यामुळे कदाचित लोकांना त्याबद्दल कमी माहिती आहे. पण भविष्यात नक्कीच आम्ही त्यावरती आणखी काम करण्याचा आणि जास्तीत जास्त सुविधा लोकांना कशा उपलब्ध करून देणार यासाठी आम्ही प्लॅन करतो.
तर ठाणेकरांसाठी येऊरचं जंगल एक विशेष आकर्षण आहे. तर त्या जंगलामध्ये असलेली जैवविविधता आणि त्यामध्ये असलेल्या वनस्पती याबद्दल पण थोडीशी आम्हाला माहिती जाणून घ्यावी लागेल.
ओके. येऊरच्या जंगलाचा जर आपण स्पेसिफिकली विचार केला तर येऊरच्या जंगलामध्ये सदाहरित वनापासून अगदी थोडंसं शुष्क पद्धतीचे वृक्षसुद्धा आपल्याला दिसतात. पण संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा जो बोरिवलीकडचा भाग आहे, जर वन्य प्राण्यांचा विचार केला तर बिबट आहे, सांबर आहे, हरिण, चितळ आहे, वाईल्ड डॉग्स आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे सरपटणारे प्राणी आहेत. असे असंख्य प्रकारचे जीवजंतू, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत आपल्याला त्या येऊरच्या जंगलामध्ये आढळतात आणि त्यांचं अत्यंत म्हणजे चांगल्या प्रमाणात त्यांची संख्या देखील आपल्याला त्या जंगलामध्ये दिसते. येऊरच्या जंगलांचं जर ठाणेकरांसाठी जर काही महत्त्व म्हटलं तर जसं पूर्ण राष्ट्रीय उद्यान विभागालाच मुंबईचं एक लंग म्हटलं जातं किंवा जी काही आपल्याला स्वच्छ हवा किंवा तुलसीसारख्या लेकमधून आपल्याला स्वच्छ पाणी सिटीला मिळतं. असे जे काही माणसाच्या जगण्यासाठी फक्त बाकीच्या मटेरियलिस्टिक गोष्टी नाही तर शुद्ध हवा आणि शुद्ध पाणी असं अतिशय मोलाचं काम संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाबरोबरच मधलाच येऊरचा पार्ट देखील ठाणेकरांसाठी करतोय असं मी अभिमानानं सांगेन.
तर येऊरच्या जंगलामध्ये ठाण्यातील असंख्य पर्यटक हे नेहमीच येत असतात. तर मुळात पर्यटकांकडून कदाचित कशा प्रकारे योगदान असणं गरजेचं आहे, कशा प्रकारे येऊरच्या पर्यटकांनी सहकार्य केलं पाहिजे ही परिसंस्था टिकवून ठेवण्यासाठी?
जंगलं ही आपली सार्वजनिक संपत्ती आहे आणि ती राखणं केवळ फॉरेस्ट डिपार्टमेंट नाही तर सर्व शासनाच्या सर्व विभागांचं आणि सर्वसामान्य नागरिकांचं कर्तव्य आहे. मगाशी जसं मी म्हटलं की आपल्याला जगण्यासाठी जी बेसिक गरज आहे ती हवा, शुद्ध हवा, शुद्ध पाणी, जंगलं ही त्याचा मुख्य स्रोत आहे. त्यामुळं त्यांची काळजी घेणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. वन विभाग आपल्या वतीनं जे काही शक्य आहे, पेट्रोलिंग असेल किंवा तिथलं एन्क्रोचमेंट थोपवणं असेल, अशा वेगवेगळ्या किंवा गस्तीची कामं असतील ते करत असतं. पण कुठलीही गोष्ट ही लोकांनी मनावर घेतली, लोकांनी ठरवलं की हे जंगल आपलं आहे आणि आपल्याला ते राखायचं आहे, तरच एखादी सार्वजनिक संपत्ती अतिशय चांगल्या पद्धतीने राखली जाऊ शकते असं मला वाटतं. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्या येऊरच्या जंगलामध्ये बरेचसे अशी स्थळं आहेत की ज्यामध्ये धबधबे आहेत किंवा निसर्गाचे आता खूप बहरलेला आहे निसर्ग, त्यामुळे लोकांची तिथं जायची इच्छा असते. पण असे बरेचसे तिथले स्पॉट्स आहेत की जे खरंच सध्याच्या घडीला घातक आहेत. तिथं वन विभागाकडून येत्या काही वर्षामध्ये चांगल्या पद्धतीनं पर्यटन स्थळांचा विकास झाल्यानंतर लोकांना त्याचा वापर होऊ शकतो. परंतु तोपर्यंत लोकांनी अत्यंत संयमाने अशा ठिकाणी भेटी दिल्या पाहिजेत, स्वतःची काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून काही अघटित प्रकार घडणार नाही आहेत आणि लोकांचं पण जीवाला त्याचा धोका नाही.
तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील युवकांचं स्पर्धा क्षेत्राकडे योगदान आणि पासआउटचं लक्षण थोडंसं कमीच आहे. तर 2010 पासून मॅडम या क्षेत्रामध्ये आहेत, तर युवकांना मार्गदर्शनाने काय आव्हान करतील याच्याबद्दल पण आपण थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
आपण जर बघितलं तर महाराष्ट्र हे विकासाकडं पहिलं पाऊल, पुढचं पाऊल टाकणारं राज्य आपण आधीपासूनच ओळखतो. म्हणजे 1960ला राज्याची निर्मिती झाल्यापासून देशातलं एक अग्रेसर असलेलं राज्य आहे. त्यामुळे इथं युवकांना रोजगाराच्या ज्या संधी आहेत त्या केवळ स्पर्धा परीक्षेतच नाही आहेत, तर इतर क्षेत्रातून मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. त्यामुळे कदाचित स्पर्धा परीक्षांकडे आजपर्यंत विद्यार्थ्यांची जी संख्या, वळण्याची संख्या होती ती कमी असलेली आपल्याला दिसते. पण आता चित्र बदलत आहे. पण जेव्हा आपण एखाद्या विद्यार्थी किंवा एखादी विद्यार्थिनी याचा विचार करते तेव्हा मला त्यांना आवर्जून सांगायचं आहे की स्पर्धा परीक्षा ह्या अकॅडमिक एक्झाम्स नाही आहेत. यात 35% पास असं नसतं. त्यामुळं यामध्ये पास किंवा फेल ह्या दोनच कॅटेगरी आहेत. यामध्ये 3 टप्पे असतात, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत. या कुठल्याही टप्प्यावरती जर तुम्ही कमी पडला तर तुम्हाला पुनश्च म्हणजे सगळ्या गोष्टींची तयारी करावी लागते. त्यामुळे हा प्रवास अत्यंत खडतर आहे. त्यामुळे मनाची पूर्ण तयारी केली पाहिजे आणि यामध्ये एक प्रकारची अनसर्टन्टी आहे, संदिग्धता आहे. त्यामुळे हातात एखाद्या विद्यार्थ्याची केवळ अभ्यास करून म्हणजे ग्रॅज्युएशन नंतर किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर केवळ स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी जी काही वेळ देण्याची किंवा त्याला घरातून सपोर्ट मिळतो, या सगळ्या गोष्टी 3 ते 4 वर्ष शक्य असतात, पण त्यानंतर नाही. तर माझं युवकांना सगळं आव्हान हे आहे की तुम्ही विचारपूर्वक आलं पाहिजे. आत तुम्हाला ती ओढ असली पाहिजे, कारण ती असेल तरच तुम्ही त्यातला स्ट्रेस सहन करू शकता. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही समय सूचकता दाखवली पाहिजे. प्रॅक्टिकल तुमचं म्हणजे काही विचार, जे डिसिजन मेकिंग आहे ते खूप चांगलं असलं पाहिजे की एखाद्या टप्प्यावर येऊन जर आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये यश नाही मिळालं तर त्यानंतर मी काय करू शकतो याचा विचार देखील करून आलं पाहिजे. अर्थात तो विचार केल्यानंतर मग आपण पूर्ण अगदी झोकून देऊन ते ध्येय प्राप्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण वास्तविकतेचं भान ठेवूनच केवळ स्पर्धा परीक्षाच नाही आहे तर कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण पाऊल टाकलं पाहिजे असं मला वाटतं.
ठाणे महानगरपालिका आणि Yevur जंगल या संदर्भात वन विभाग आणि ठाणे महानगरपालिका या दोघांच्या सहकार्याने जे काही उपक्रम चालू आहेत त्याबद्दल सुद्धा आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया.
मी मगाशी जसं सांगितलं की ह्या जंगलांचं वैशिष्ट्यपूर्ण लोकेशन आहे. जंगलाच्या भोवती लगेच तुम्हाला मानवी वस्ती दिसते. त्यामुळं ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकांना ज्या काही सुविधा देतात किंवा लोकांच्या जे काही फॅसिलिटीज आहेत त्यासाठी महानगरपालिका काम करत असते. पण जंगलाला लागून ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हॅबिटेशन्स किंवा लोकांची घरं असल्यामुळे तिथं मोठ्या प्रमाणात कचऱ्याची निर्मिती होते किंवा जंगल असेल तरच शहराला स्वच्छ हवा मिळू शकते. तर ठाणे महानगरपालिकेच्या मदतीने किंवा सहकार्याने आम्ही वनसंवर्धनासाठी प्लांटेशन घेणं ठाणे महानगरपालिकेच्या सहकार्याने करत असतो.
तर या होत्या अनिता पाटील मॅडम, बोरिवलीतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या संचालक आणि मुख्य वनसंरक्षक. तर यांनी आज आपल्याला जो त्यांचा अमूल्य वेळ दिलेला आहे त्याबद्दल सुद्धा त्यांचा धन्यवाद. अशाच प्रकारे Thaneradio ऐकत राहा, पाहत राहा.
Thaneradio.
नमस्कार ठाणेकर, मी मधुराणी प्रभुलकर. आपण सर्व ठाणेकरांनी आपलं शहर स्वच्छ राखायचंय. सार्वजनिक ठिकाणी नियमितपणे कचरा हा घंटा गाडीतच टाकायचा आहे. चला तर मग रुबाबदार शहराचे जबाबदार नागरिक बनूया आणि रोजच्या आयुष्यातला एक मिनिट ठाणे शहराला देऊन ठाणे शहराला स्वच्छतेमध्ये पहिल्या नंबरवर आणूया. धन्यवाद.
Thaneradio. आपल्या हक्काचा लाखियो हा Thaneradio. आपल्या हक्काचा लाखियो हा Thaneradio. Thaneradio हा Thaneradio. Thaneradio हा Thaneradio. हा Thaneradio.